Hello, welcome back to Stay with Shilpa. तुम्हाला टायटल आणि थंबनेल पाहून तर समजलंच असेल की आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आज मी आली आयकियामध्ये. तर IKEA हे माझ्यासाठी फक्त ब्रँडच नाहीये, तर हे माझं ऑब्सेशन आहे. कारण आयकियामध्ये किचनचे प्रोडक्ट्स किंवा होम डेकोरेशनच्या वस्तू एवढ्या सुंदर सुंदर मिळतात, तेही अफोर्डेबल आणि टॉप नॉच क्वालिटीच्या. मला असं वाटतं की घर डेकोर करणं म्हणजे माझ्यासाठी एक थेरपीच आहे. चला तर मग माझ्यासोबत IKEA store visit करा. मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण मी ऑलमोस्ट 2 ते 3 वर्षानंतर आयकियाला व्हिजिट देते. तर आम्ही सकाळी लवकर घरातून निघालेलो, कारण पुण्यामध्ये आयकियाचं स्टोअर अजूनपर्यंत तरी ओपन नाही झालेलं, म्हणून आम्ही मुंबईमध्ये तुर्भेमधल्या स्टोअरला गेलेलो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला आयकियामधल्या सगळ्या वस्तू पाहायच्या असतील ना, तर व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत बघा. जर तुम्हीही home decor करण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हालाही थोडीशी आयडिया येऊन जाईल. तर आम्ही एंट्री केल्याबरोबर आम्हाला हा प्लांटचा सेक्शन दिसला आणि इथे खूप सुंदर सुंदर प्लांट्स होते. आणि आयकियामध्ये जे आर्टिफिशियल प्लांट्स मिळतात त्याची क्वालिटी खूप छान मिळते, म्हणजे आर्टिफिशियल प्लांट्स नॅचरल असल्यासारखा लुक येतो. हा व्हाईट कलरचा पॉट खूप मस्त दिसत होता. त्यानंतर मला हे ऑर्किड फ्लावर्स दिसले आणि ते एकदम रिअल वाटत होते. आणि आता क्रिसमस पण जवळ आलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर सुंदर डिस्प्ले लागलेले होते तिथे. आणि काही प्रोडक्ट्सवर 15% ऑफ पण चालू होता. आणि आयकियामध्ये सिरॅमिक्सचे बाउल्स, प्लेट्स किंवा डिनर सेट जे आहेत त्याची क्वालिटी पण खूप छान असते. आणि आयकियाचं लॅम्पचं कलेक्शन तर खूप सुंदर असतं, म्हणजे मला असं वाटतं की असे लॅम्प कुठेच मिळणार नाहीत आपल्याला. त्यानंतर मला दिसलं हे प्लेट होल्डर्स आणि मी हे घेणार आहे. आपण या होल्डरमध्ये प्लेट्स अशा व्हर्टिकली ऑर्गनाइज करून ठेवू शकतो आणि याची प्राइसही जास्त नव्हती, त्यामुळे मी हे 2 घेतलेले आहेत. आणि हा मशरूम शेपचा लॅम्प खूप सुंदर दिसत होता. आयकियामध्ये तुम्हाला खूप प्रकारचे लॅम्प्स बघायला मिळतील, तेही युनिक डिझाईनवाले. त्यानंतर आम्हाला दिसलेला हा सनफ्लॉवर आणि खूप छान दिसत होता. आणि आता आयकियामध्ये खूप सुंदर सुंदर सोफा थ्रोचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि हा सोफा थ्रो ना 850च्या रेंजमध्ये होता आणि मला हा खूप अफोर्डेबल वाटला, त्यामुळे मी हा येल्लो घेतला आहे. त्यानंतर हे बिग साईजचे लॅम्प्स दिसले, खूप सुंदर होते, पण थोडी साईज मोठी असल्यामुळे हे घरात थोडे मोठे वाटू शकतात किंवा मग आपण याला डायनिंग एरियामध्ये लावू शकतो. आणि आयकियामध्ये जे वॉल शेल्फ मिळतात ना, त्याची क्वालिटीही खूप मस्त मिळते आणि त्यात भरपूर ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत. आणि आम्ही आमची शॉपिंग करण्यात बिझी होतो, तेवढ्यात सानवीला हा ऑक्टोपस मिळाला. आपण मुलांना जेव्हा बाहेर घेऊन जातो ना, तेव्हा ते त्यांच्यासाठी काय मिळतंय हे शोधत असतात. तर तिला इथे हा बेअर आणि ऑक्टोपस दोन्ही हवे होते.
तर चला, आता मी तुमच्यासोबत शेअर करते आयकियाचं वॉल शेल्फचं कलेक्शन. तर इथे मेटलमध्ये पण काही शेल्फ अवेलेबल होते आणि वुडनवाले पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल होते. हे शेल्फ आपण लिव्हिंग रूम, बेडरूम आणि किचनमध्ये यूज करू शकतो. त्यानंतर या विकर बास्केट दिसल्या, खूप सुंदर होत्या आणि याची साईज पण छान मोठी होती. म्हणजे आपण याला किचनमध्ये किंवा टीव्ही युनिटवर ॲज अ स्टोरेज पण यूज करू शकतो आणि क्वालिटी वाईज पण छान स्ट्रॉंग आणि स्टर्डी आहेत. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये असे ऑर्गनायझर्स हवे असतील तर तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर आहेत. त्यानंतर आम्हाला दिसलेला हा लेझी सुझन, खूप छान क्वालिटी होती याची. म्हणजे आपण याच्यावरती कुठल्याही वस्तू ठेवू शकतो, लाईक स्पायसेस, आणि हा रोटेट होतो, त्यामुळे ॲक्सेस करायला पण इझी पडतो. त्यानंतर हे लॅम्प्स दिसले, हे खूप सुंदर होते, पण याची साईज थोडी मोठी होती. हे जे क्लाउड्सवाले लाईट्स बघताय ते आपण किड्स बेडरूममध्ये लावू शकतो, खूप सुंदर दिसतील हे. आणि आयकियामध्ये फिरून खूप थकवा आलेला, त्यामुळे मी इथे 5 मिनिट बसलेली. आयकियामध्ये जे ऑर्गनायझर्स मिळतात, म्हणजे असे जे बॉक्सेस मिळतात, त्याची क्वालिटी पण खूप छान असते. त्यांचे प्रॉडक्ट्स थोडेसे कॉस्टली जरी असतील ना, तरी ते लॉंग लास्टिंग पण आहेत आणि चांगल्या क्वालिटीमध्ये जर इन्व्हेस्ट केलं तर आपले पैसेही वाचतात. आता क्रिसमस जवळ आलेला आहे, त्यामुळे यांच्याकडे भरपूर असे सोफा थ्रोजचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. जर तुमचाही प्लॅन असेल तर नक्की सोफा थ्रोज एकदा बघून घ्या, कारण खूप छान छान कलर्स अवेलेबल आहेत. तर इथे मला सानवी सांगत होती की मम्मा, मला माझ्या रूममध्ये अशी चेअर हवी आहे. त्यानंतर मला दिसलेली एक खूप सुंदर बास्केट, म्हणजे आपण याला ॲज अ लॉन्ड्री बॅग किंवा मग आपण याचा प्लांट्स ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो. पण याची प्राइसही थोडी जास्तच होती, पण ही बास्केट दिसायला खूप सुंदर दिसत होती. त्यानंतर आयपॅड ठेवण्यासाठीचं हे स्टँड दिसलं. हे असं वुडन फिनिशमध्ये होतं, म्हणजे याच्यावरती आपण असा आयपॅड ठेवून काम करू शकतो आणि याची प्राइस होती 936. त्यानंतर आम्ही घेतले काही आर्टिफिशियल प्लांट्स. तर माझ्याकडे बाल्कनीमध्ये टेबल आणि चेअरचा सेट आहे ना, तो तुम्ही इथे बाल्कनीमध्ये डिस्प्लेला बघताय, तर तो मी आयकियामधूनच घेतलेला. मला भरपूर कॉमेंट्स आलेल्या, तर मी हा चेअर आणि टेबल आयकियामधूनच परचेस केलेला आणि सेंटर टेबल पण सेम मी आयकियामधूनच घेतलेला आहे.
त्यानंतर हा 4 बल्बवाला लॅम्प मला खूप आवडलेला. आपण याला डायनिंग एरियामध्ये लावू शकतो, खूप सुंदर होता. त्यानंतर मी काही ग्लास जार्स पण घेतलेले, कारण मला याची क्वालिटी खूप छान वाटली आणि जास्त प्राइस पण नव्हती. त्यानंतर आम्ही गेलो किड्स सेक्शनला. तिथेही खूप सुंदर सुंदर सॉफ्ट टॉयज अवेलेबल आहेत आणि सानवीने ऑलरेडी ऑक्टोपस घेतलेला, तो थोडा महाग होता पण खूप सुंदर ऑक्टोपस आहे तो आणि त्याची प्राइस आहे 936. त्यानंतर आम्ही बघितले हे ॲप्रन्स. हे किचन ॲप्रन्स छान होते क्वालिटी वाईज. जर तुम्ही बेकिंग करत असाल तर इथे मस्त मस्त प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. तर हा जग मला खूप आवडलेला आहे, याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि याच्यावरती मेजरमेंटसाठी मार्किंग पण दिलेली आहे आतल्या साईडला. आणि IKEAमध्ये ग्लास जार्सचं भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे आणि तेही खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर नक्की एकदा IKEAला व्हिजिट द्या. आणि हे आहे त्यांचं कप्सचं ह्यूज कलेक्शन, ज्यात खूप सुंदर सुंदर डिझाईन्सचे कप्स होते आणि कप्सची क्वालिटी पण खूप छान होती. त्यानंतर हे बाउल्स दिसले मला, याची क्वालिटी पण खूप सुंदर होती आणि कलरही छान आहेत आणि याची प्राइस आहे 129 आणि यातच ज्या प्लेट्स अवेलेबल आहेत त्याची प्राइस होती 199. त्यानंतर मला दिसले हे वुडनवाले मिक्सिंग बाउल्स. माझ्याकडे याच्यापेक्षा मोठ्या साईजचा बाउल आहे, पण ही मीडियम साईज हवी होती मला आणि याची प्राइस आहे अराउंड 700 आणि यात आणखी एक छोटी साईज पण अवेलेबल आहे. आणि या छोट्या वुडन बाउलची प्राइस आहे 189. त्यानंतर मला दिसले हे सी ग्रासवाले ऑर्गनायझर आणि हे दिसायला खूप सुंदर होते. थोडेसे प्राइझी होते, म्हणजे याची प्राइस होती 599, पण क्वालिटी टॉप नॉच होती याची. याचा यूज आपण मेकअप प्रोडक्ट्स ठेवण्यासाठी किंवा कुठल्याही वस्तू ठेवण्यासाठी यूज करू शकतो. त्यानंतर हे आहेत बाउल्सचे सेट. तर यात 3 बाउल्स येतात, यात खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत आणि प्रत्येक बाउलवर वेगळी डिझाईन होती जी खूप सुंदर दिसत होती, पण मी घेतलेले नाहीयेत हे, कारण ऑलरेडी माझ्याकडे सिरॅमिक्सचं भरपूर कलेक्शन आहे. त्यानंतर या मॅट्स बघितल्या, खूप सुंदर डिझाईन होती याची. या मॅट्स आपण डायनिंग टेबलवरती यूज करू शकतो, खूप छान दिसतात आणि खूप छान लुक येतो डायनिंग टेबलला.
आणि हे असे वुडनचे ट्रेज आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि याची प्राइस होती 799 आणि क्वालिटीही याची खूप छान आहे. आणि त्यानंतर मला मिळाले हे सोप डिस्पेन्सर, मला खूप आवडले हे. आणि हे दोनच्या सेटमध्ये येतात आणि यात आपण डिश वॉशिंग लिक्विड किंवा मग हँड वॉश लिक्विड स्टोअर करू शकतो. त्यानंतर हा ब्रश आहे 149ला आणि या ब्रशचा यूज आपण मल्टिपल वेजने करू शकतो. आणि आयकियामध्ये हे हँड ग्लोव्ज दिसले मला, याची क्वालिटी खूप मस्त आहे, पण माझ्याकडे ऑलरेडी होते त्यामुळे मी घेतले नाही. जर तुम्हाला हवे असतील तर खूप मस्त क्वालिटी आहे. आणि आयकियामध्ये फिरून आम्ही सगळेच थकलेलो, त्यात सानवी पण सोबत होती आणि इथे तिला एंटरटेन करण्यासाठी हे तनोजचे प्रयत्न चालू होते. त्यानंतर आम्ही गेलो लॅम्पच्या सेक्शनमध्ये. लॅम्पचा सेक्शन म्हणजे माझा सर्वात आवडता सेक्शन आणि इथे भरपूर व्हरायटीचे लॅम्प्स अवेलेबल होते. म्हणजे मला असं वाटतं की आयकियामध्ये जे लॅम्प्सचं कलेक्शन आहे ना ते एकदम युनिक आहे. असे लॅम्प्स आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाहीत, म्हणजे एकदम युनिक डिझाईन्स आणि शेप्समध्ये अवेलेबल आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि मी जे प्रोडक्ट्स तुमच्यासोबत शेअर केले ते कसे वाटले हे मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. आणि मी आयकियामधून काय काय शॉपिंग केली ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी या व्हिडिओमध्ये ते प्रोडक्ट्स पण दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आम्ही शॉपिंग झाल्यानंतर जेवण केलं आणि मग घरी निघालो, कारण भरपूर उशीर झालेला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया मी काय काय शॉपिंग केली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.